आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची सुविधा मिळावी, त्यांना सरावासाठी चांगले क्रीडांगण मिळावेत, कुशल मार्गदर्शक मिळावेत, या दृष्टीने आपण क्रीडा क्षेत्राकडे विशेष लक्ष दिले आहे. यातूनच आपण अखिल भारतीय पातळीवर नावाजला जाईल आणि जागतिक पातळीवरची गुणवत्ता असेल अशा स्वरूपातील एक भक्कम क्रीडा संकुल मानकापूर इथं साकारला आहे. त्याच्या खालोखाल जिल्हा पातळीवरील क्रीडांगणाची गुणवत्ता आणि सेवा सुविधा असलेले क्रीडांगण आपण कोराडीला साकारून दाखवलेलं आहे. येथील पूर्ण सुविधा खेळाडूंना त्यांच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नागपूर जिल्ह्यातील कोराडी येथील तालुका क्रीडा संकुल सुविधांचे लोकार्पण आणि हर घर तिरंगा अंतर्गत आयोजित भव्य तिरंगा रॅलीच्या सोहळ्यात ते बोलत होते. कोराडी येथील या तालुका क्रीडा संकुलाला वीरांगना राणी अवंतीबाई असे नामकरण या समारंभात करण्यात आलं. यावेळी आमदार चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. कोराडी येथील वीरांगना राणी अवंतीबाई तालुका क्रीडा संकुलात बॉक्सिंग, टेबल टेनिस, फेन्सिंग, कुस्ती, gymnastic, balancing beam, trio, acrobatics, Roman ring, yoga आदी विविध प्रकारच्या खेळाचा समावेश आहे. बारामतीतून विधानसभा निवडणूक आपण 7 ते 8 वेळा लढली असून आता मला ती लढवण्यात स्वारस्य नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार आज म्हणाले. आपला मुलगा जय पवार याला उमेदवारी द्यावी अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्यामुळे जय याच्या उमेदवारीविषयी पक्षाचं संसदीय मंडळ निर्णय घेईल, असं पुण्यात वार्ताहरांशी बोलताना त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त भंडारा जिल्ह्यात उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज सत्कार करण्यात आला. पोलीस कवायत मैदानावर आयोजित स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य कार्यक्रमानंतर सत्कार सोहळा पार पडला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पहिल्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली असून आतापर्यंत 80 लाखांपेक्षा अधिक पात्र महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज दिली. हवामान. येत्या 2 दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.